प्रतिनिधी आणि कार्यकर्ते यांनी शिवसेनेमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून, अनेक म्हणजे 2.5 वर्षापासून आपण महायुतीचं सरकार, बाळासाहेबांच्या विचारांचं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार स्थापन केल्यापासून या राज्यभरातून सर्व पदाधिकारी, उबाठा, इतर पक्षाचे पदाधिकारी शिवसेनेमध्ये येत आहेत आणि एक विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. त्यांना माहीत आहे की शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांची, हिंदुत्वाच्या विचारांची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची आपली शिवसेना आहे. आणि म्हणून गेल्या 2.5 वर्षात महायुतीने जे काम केलं त्याची पोचपावती या विधानसभेमध्ये महायुतीला भरघोस म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्षनेत्याचे एवढे देखील आमदार निवडून नाही आले. आणि म्हणून हे सगळं या महाराष्ट्रातल्या जनतेने, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, आता तुम्ही देखील सगळे माझे लाडके झालेले आहात. आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलात, तुमचंही मनापासून मी सगळ्यांचं स्वागत करतो. आणि म्हणून या पुढे देखील हा सिलसिला, ही परंपरा कायम राहणार आहे. आणि म्हणून शिवसेनेमध्ये दिलेला शब्द या ठिकाणी विकासाचा अजेंडा, मूलभूत सोयी सुविधा, विकास प्रकल्प, गावाचा विकास, भागाचा विकास या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणूनच लोक आपल्या पक्षामध्ये येत आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, आणि लोकांच्या मनामनात, गावागावात सगळीकडे शिवसेना रुजवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून शिवसेना सदस्य नोंदणी मोहीम आपल्याला जोरात राबवायची आहे. आणि म्हणून शिवसैनिक वाढवा, कार्यकर्ते वाढवा. खरं म्हणजे तुम्हाला तर संधी आहे की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा काही मालक नोकराचा पक्ष नाही, आपला कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल, अशी परिस्थिती आपल्या पक्षाची आहे आणि अशी भूमिका आपल्या पक्षाची आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि तुमच्या भागामध्ये जे जे काही प्रश्न असतील, ज्या समस्या असतील, त्या आपल्या मंत्री महोदय असतील, खासदार असतील, आमदार असतील, या सगळ्यांच्या लक्षात आणून दिल्या की त्या सोडवल्या जातील. आणि शेवटी मी आहे आपल्या बरोबर, आपल्या पाठीशी आहे एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून सगळ्यांना पुन्हा पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा, सर्व शिवसैनिकांना नम्र विनंती आहे, आपल्या लाडक्या नेतृत्वाचे घोषणा जोरात द्यायचे.
तो आवाज आकाशात दुमदुमला पाहिजे. महाराष्ट्राचे भाग्य विधाते, गोरगरीब शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, वारसा हिंदुत्वाचा बाळासाहेबांचा, वारसा धर्माचा धर्मवीरांचा.